संसदेत जनतेच्या मूलभूत प्रश्नांविषयी आवाज उठवणारे आघाडीच्या 141 खासदारांना निलंबित करून लोकशाहीची मुस्कटदाबी करणाऱ्या केंद्रातील भाजप सरकारच्या हुकुमशाही विरोधात शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शहर इंडिया आघाडीच्या वतीने निदर्शन आंदोलन करण्यात आले. भाजपा सरकारच्या विरोधात जोरदार विरोध करण्यासाठी यापुढे गल्लीबोळात देखील इंडिया आघाडीची ताकद दाखवण्याची वेळ आली आहे, असे म्हणत आमदार प्रणिती शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात तोफ डागली.
आणि म्हणून आता आपली लढाई जरी पूनम गेटपाशी असली तरी उद्यापासून आपली लढाई घरोघरात जाऊन त्या लोकांना साथ देऊन, त्या लोकांना आदर देऊन, त्या लोकांच्या सोबत त्यांचा हात धरून उद्या घरोघरापर्यंत आपली लढाई पोहोचली पाहिजे. एवढीच मी आमच्या आपल्या सगळ्या मित्रपक्षांना, इंडिया आघाडीला विनंती करते. कारण जे 146 इंडिया आघाडीचे खासदार ज्यांचं निलंबन झालंय त्या विरोधात, त्या निर्णयाच्या विरोधात आज देशभरात इंडिया आघाडीच्या माध्यमातून खूप मोठी आंदोलनं या ठिकाणी तुम्हाला कलेक्टर ऑफिसच्या आणि हेडक्वार्टरच्या बाहेर होताना दिसत आहेत. आम्ही देखील सोलापुरात सगळे इंडिया आघाडीचे जेवढे अलायन्स पार्टनर्स आहेत आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत आणि ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आज विरोधकांनी प्रश्न विचारले म्हणून सत्ताधारी जो पक्ष अतिशय अहंकारी पक्ष आहे त्यांच्या विरोधात त्यांच्या चुकावर प्रश्न विचारले म्हणून आमच्या खासदारांचं निलंबन केलं. त्यांची एक खासदार म्हणाली की विरोधक जास्त प्रश्न विचारतात म्हणून त्यांचं निलंबन केलं गेलं. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. म्हणजे एवढे अहंकारी आहेत की त्यांना कोणी काही विचारू नाही. एका लोकशाहीमध्ये कॉन्क्रीट ऑपोजिशन जे असतं ते खूप गरजेचं असतं आणि त्यांच्या पक्षाचेच अनेक जे पंतप्रधान होऊन गेले त्यांनी नेहमी जो विरोधी पक्ष आहे त्याला सन्मानाने, रिस्पेक्टनी वागणूक दिली आहे. पण हे मोदीजी होताना दिसत नाहीये. ही लोकशाहीला खूप मोठा हा खतरा आहे आणि एवढं जर कोण अहंकारी होत असेल तर ही लोकशाही कशी टिकेल आणि ह्या देशाच्या गोरगरिबांकडे कोण लक्ष देईल? कारण का एका माणसाला फक्त कॉन्सन्ट्रेशन ऑफ पॉवर की त्यालाच सत्ता कशी मिळायला पाहिजे, त्यालाच पैसा कसा मिळाला पाहिजे ह्याकडे लक्ष आहे. जेव्हा संसदेमध्ये सुरक्षेत खूप मोठी चूक झाली आणि त्या ठिकाणी 3 ते 4 लोक शिरली, त्यावेळेस आम्ही फक्त प्रश्न विचारला त्यांना की हे कसं झालं आणि ते त्यांना आवडलं नाही आणि म्हणून काही खासदार तर तिथे उपस्थित पण नव्हते आणि त्यांचं निलंबन झालं. आणि आज हे सगळं होताना आपल्या देशाची एक लेक जिने आपल्या देशासाठी रेसलिंगच्या माध्यमातून ऑलिम्पिक कॉमनवेल्थचं मेडल मिळवलेलं. तिने आज निर्णय घेतला त्या तरुणीने की ती कुस्ती खेळणार नाही आहे, कारण का तिच्यावर ज्यांनी अत्याचार केला त्या खासदाराला परत त्या रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचा अध्यक्ष बनवलं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जे महिलांवर अत्याचार करतात, ज्यांच्यामुळे पास दिला जातो खासदार प्रेक्षक गॅलरीमधल्या लोकांना, त्या लोकांचं निलंबन होत नाही, पण जे एक साधा प्रश्न विचारतात त्यांचं निलंबन ह्या देशात, ह्या संसदेत होत असेल तर त्या गोष्टीची आम्ही निंदा करतो.